नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी ओमकार आणि आज आपण चाललो आहोत एका नवीन राईडवर, श्री खंडोबा मंदिर, जेजुरी. वातावरण चांगलं असल्यामुळे आम्ही जेजुरीला जायचं ठरवलं. आपला प्रवास सुरू होतो पुणावळे मार्गे पिंपरी चिंचवड येथून. आपला पहिला टप्पा चालू होतो पुणावळे ते कात्रज बायपास. पुणावळेपासून जेजुरी हे बेसिकली 73 किलोमीटर पडतं, पण पुण्यापासून हे 50 किलोमीटर पडतं.
झालं बघ चालू ट्रॅफिक. पुण्यामध्ये लोकांचा प्रवेश चालू झालेला आहे. दिवाळी संपलेली आहे लोकांची. चलो, तर ट्रॅफिक नाही आहे का? तर गाईज, आता आपण पोहोचलोय नवले ब्रिज जवळ. तर आता आपण नवले ब्रिजवरून सर्व्हिस रोडने कात्रजला जाणार आहोत. कात्रज मार्गे कोंढवा आणि त्यानंतर घाट चढून जेजुरी. चलो चल राजा, कुठे बघतोय?
कोंढवा क्रॉस केल्यावर आम्हाला बोपदेव घाट लागतो. तर बोपदेव घाटामधून आपल्याला पूर्ण पुणे पाहायला भेटतं.
जेजुरीचं खंडोबा मंदिर म्हणजेच महाराष्ट्राचं आध्यात्मिक हृदय. खंडोबा म्हणजेच भगवान शिवाचा अवतार. पुराणानुसार मल्ल आणि मणी नावाच्या असुरांचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी याच ठिकाणी खंडोबा रूप घेतलं. त्या युद्धानंतर ही टेकडी पवित्र झाली आणि म्हणूनच इथं दरवर्षी लाखो भाविक येतात.
तर मित्रांनो, आता आपण जेजुरीगड चढतोय. पुढे ते पाहू शकता. ते वर आपल्याला वर चढत जायचं आहे. साधारणतः 200 पायऱ्या तरी आहेत ते चढायचं. आणि तुम्ही पाहू शकता हे बांगड्या वगैरे, तर बाजार आहे बऱ्यापैकी. जे तुम्ही देवाला जाताना भंडारा वगैरे घेऊन जाऊ शकता. सो खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत तिथे.
जेजुरी गडापर्यंत पोहोचल्यावर आपल्याला पायऱ्यांनी गड चढावा लागतो. मंदिरापर्यंत सुमारे 250 पायऱ्या आहेत.
सापडे ना. हात सोड.
आपल्या पायऱ्या चढून झालेले आहेत. आता आपण प्रवेश करणार आहोत मंदिरामध्ये. आपण आतमध्ये प्रवेश करतो आहोत.
मंदिरात जाणार आहे. इकडे इकडे पहिलं दर्शन घ्या समोर. पहिलं इकडे दर्शन घ्यायचं, मग मंदिरात जायचं. मंदिरात जाणार आहे. इकडे इकडे पाया पडून यायचं पहिलं.
मंदिरात जाणार आहे.
पाया पडून यायचं, मग मंदिरात जायचं.
दर्शनवाले चला पुढं.
इकडे इकडे पाया पडून यायचं पहिलं.
मंदिरात जाणार आहे.
सगळेच दर्शनवाले.
मंदिरात जाणार आहे. इकडे इकडे पाया पडून यायचं पहिलं. पहिलं इकडे भंडारा.
प्राचीन काळात या मंदिराची स्थापना झाली. पुराणिक आणि ऐतिहासिक ग्रंथानुसार मध्ययुगीन महाराष्ट्रातील राजघराण्यांनी या मंदिराला मोठे महत्त्व दिले. महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातही खंडोबा देवाची भक्ती जोरात होती. खंडोबा मंदिर संपूर्ण दख्खनातील प्रमुख तीर्थस्थान मानले जाते. खंडोबा हा शेतकरी, लष्करी आणि ग्रामीण लोकांचा रक्षणकर्ता देव मानला जातो.
एकदमच पाऊस सुरू झाला. हे मंदिर. चल आपण थांबूया कुठेतरी.
देवळासमोर दगडी दीपमाळा आहेत. जेजुरीचे मंदिर हे महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकला परंपरेच्या प्रगतीचा महत्त्वाचा टप्पा आहे.
तर ही लाईन आहे, ही पासवाले आहे. 200 रुपये पर पर्सन देऊन आपण पास घ्यायचा तो. बघा, पासवाल्यांसाठी पण गर्दीच आहे.
हे मंदिराचे मुख्य द्वार आहे. इथे तुम्ही खंडोबा घोड्यावरती बसलेले पाहू शकता. देवाचं दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि मंदिरातून बाहेर आल्यावर डाव्या साईडला आपल्याला तुळजाभवानीचे मंदिर पाहायला भेटते.
तुळजाभवानीचे दर्शन घेऊन झाल्यावर आपल्याला पंचलिंग पाहायला भेटते. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ उचललेले ठेवणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी इथे मोठी यात्रा भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा जयघोष करीत या भंडाऱ्यांची उधळण होते.
अशा तऱ्हेने आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. खूप छान प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. तुर्तास नमस्कार, काळजी घ्या.